ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. कर्मफळ किंवा प्रारब्ध भोग आणि आपल्या आयुष्यात गुरुचं येणं. कर्माची सूत्र अतिशय गहन असतात. आयुष्यात घडणारी प्रत्येक घटना अथवा प्रत्येक जीवाशी या जन्मात घडलेली इथली भेट ही आपले कार्मिक अकाउंट्स क्लिअर करण्यासाठी झालेली असते. ऋणानुबंधांशिवाय एखादे रोपही आपल्या अंगणात फुलत नाही. अनंत जन्मात प्रत्येक जीवाशी होत असलेला एनर्जी एक्सचेंज पुन्हा पुन्हा भेटी घडवण्यास कारणीभूत हा ठरत असतो. कोणास दिलेला अथवा घेतलेला हा एक रुपयासुद्धा चुकवण्यास पुढील जन्मी यावे लागते. म्हणून शक्यतोवर कोणाचेही ऋण आपल्यावर ठेवू नये. आपली ही सत्कर्म किंवा दुष्कर्मच पुढे संचित रूपाने आपलं प्रारब्ध हे ठरवत जातात. सत्कर्माची वाढ झाली की आपल्या नित्यजवळच असलेले गुरुतत्व अनुभवास यायला सुरुवात होते. गुरु कधीही करावे लागत नाही, ते जन्मोजन्मी आपल्या सोबतच असतात. आपल्यातील शिष्य जागा होणं गरजेचं असतं इतकंच. एकदा सद्गुरूंचा अनुग्रह प्राप्त झाला की आपण आपल्या प्रत्येक कर्मात सद अर्पण करण्यास शिकतो. मी जे करतो ते कोणती तरी शक्ती माझ्याकडून करून घेते ही विनम्रता अंगी रुजते आणि मग अर्थातच कर्तबपणाचा अहंकार गळून पडल्याने हातून घडणारे प्रत्येक कर्म अकर्म घडून कर्मबंधनातून हळूहळू मुक्त होण्यास आरंभ होत असतो. म्हणूनच सत्कृपेचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. तरी प्रारब्ध भोग टळत नाही. गुरुकृपेने सौम्य प्रकारचे प्रारब्ध हे टळू शकते, पण तीव्र प्रारब्ध कर्म भोगणे हे अनिवार्यच असते. गुरु ते सोसण्यासाठी बळ देतात. कठीण काळात देखील शिष्याच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता आणि आत्मिक समाधान कधीही कमी होऊ देत नाही. भिंतीवर मांडलेला चेंडू बुमरांग होऊन आपल्याजवळच येणार, फक्त त्याची आपल्यावर येऊन आपटण्याची तीव्रता गुरुकृपेने कमी होते. आपल्याला चांगल्या वाईट कर्मापासून आपली सुटका कधीही नसते. म्हणून हातून घडणारे प्रत्येक कर्म जागृतपणे परमेश्वराला समर्पित, स्वार्थविरहित, आत्म्यास पटलेले, सत्याच्या आधारावर असलेलेच घडावे आणि करावे. मनाविरुद्ध केवळ जगाला दाखवायला हृदय साथ देत नसलेले कोणतेही कर्म कधी करू नये. ते यासाठीच. ज्योतिष आपल्या पूर्वसंचितानुसार घडणाऱ्या घटनांचा केवळ आलेख देते.
पण गुरुकृपा आज्ञाचक्र जागृत करून कर्माप्रती सजग करत जाते. म्हणून एकदा गुरु आयुष्यात आल्यानंतर विवेकी जीव सहसा ग्रह, तारे, नक्षत्र, पत्रिका यात भरकटत बसत नाही, तर सगळे ग्रह ज्याचे अंकित आहे अशा सद्गुरूंना संपूर्णता शरण जातो. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.